आंतरराष्ट्रीय विश्वातनं आता एक मोठी बातमी समोर येते. नेपाळमध्ये प्रवासी बसचा भीषण अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये महाराष्ट्रामधील 16 जणांचा मृत्यू झालेला आहे. मार्त्यांगडी नदीमध्ये बस कोसळल्यामुळे हा भीषण अपघात झाल्याची सध्या माहिती प्राप्त होते. अतिशय धक्कादायक ही बातमी म्हणावी लागेल. नेपाळमध्ये प्रवासी बसचा भीषण अपघात झाला आणि या अपघातामध्ये महाराष्ट्रामधील 16 जणांचा मृत्यू झालेला आहे. तर मार्त्यांगडी नदीमध्ये बस कोसळल्यामुळे हा भीषण अपघात झालेला आहे आणि त्याचीच काही दृश्य सुद्धा समोर आली आहेत. नेपाळमध्ये प्रवासी बसचा भीषण अपघात झाला. अत्यंत महत्वाची बाब म्हणजे महाराष्ट्रामधील 16 जणांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मार्त्यांगडी नदीमध्ये बस कोसळल्यामुळे हा भीषण अपघात झालाय. नेपाळमध्ये भाविकांच्या बसलाही दुर्घटना झाली आहे.
बॉडीज असतील त्या उत्तर प्रदेश रिलीफ कमिशनरांनी त्या स्वीकारून त्या त्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याची त्यांनी व्यवस्था करावी, अशा प्रकारची विनंती रेस्क्यू टीमला आणि रेस्क्यू करणाऱ्या जे रिलीफ कमिशनर जे आहेत उत्तर प्रदेशचे त्यांना त्या सूचना दिलेल्या आहेत. सगळ्या प्रकारची दक्षता, जे जिवंत असतील त्यांची दक्षता घेण्यासाठी त्या त्या पद्धतीची पावलं उचलण्याकरता प्रयत्न सुरू झालेले आहेत.
दादा, ही नेमकी बस कुठली होती? नेमकी मैदानमध्ये कुठल्या गावाचं मैदान?
नाही, आता ही घटना झालेली आहे नेपाळमध्ये. आता नेपाळमधनं जी माहिती मिळालेली आहे त्या आधारावरतीच आम्ही हे बोलतोय, पण जोपर्यंत कागदावरती आपल्याला सगळ्या गोष्टींची ऑथेंटिक माहिती येत नाही तोपर्यंत आपण त्या विषयावरती बोलणं योग्य नाही. सगळी गोष्टीची माहिती आपल्याला सगळ्यांना मिळेल, पण आत्ता सर्वप्रथम जे काही अडकलेले असतील त्यांचा जीव वाचवणे आणि जे काही दुर्घटनेमध्ये वारले असतील त्यांना आपल्यापर्यंत, नातेवाईकांपर्यंत कसं पोहोचवणे याच्यासाठी प्राधान्याने काम केलं जाईल.
जळगावच्या वरणगावमधलेही ते भाविक आहेत, जळगावच्या वरणगावमधले.
नेमकी काय घटना घडली दादा?
जळगाव जिल्ह्यातले सुद्धा आहेत आणि महाराष्ट्रातले इतर जिल्ह्यांमधले सुद्धा असू शकतात. त्यात जळगाव जिल्ह्यामधले प्रामुख्याने जास्त संख्या आहे.
नेमकी काय घटना घडल्याची माहिती दादा तुमच्याकडे?
मला एवढीच आतापर्यंत माहिती मिळालेली आहे की नेपाळला जाताना कुठल्या तरी एका नदीमध्ये ही बस जी आहे ती कोसळलेली आहे. पूर्ण माहिती आल्यानंतर मी आपल्याशी बोलू शकतो.
कोणत्या नदीत कोसळली ते कळलं कोण?
नाही, त्याची कल्पना नाही मला.
जिल्हा कळला नेपाळ?
नाही.
काठमांडू एक सांगण्यात
अरे काठमांडूला जात होते एवढंच फक्त कळलेलं आहे. काठमांडूच्या रस्त्यावरती आता कुठली नदी, कुठला नाला हे आता मला परफेक्ट सांगणं योग्य नाही.
कोणत्या ट्रॅव्हलची बस वगैरे काही?
नाही, त्याचीही कल्पना नाही.
दादा, संदर्भात तुमच्या मत?
रिलीफ कमिशनरांनी त्या स्वीकारून त्या त्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याची त्यांनी व्यवस्था करावी, अशा प्रकारची विनंती रेस्क्यू टीमला आणि रेस्क्यू करणाऱ्या जे रिलीफ कमिशनर जे आहेत उत्तर प्रदेशचे त्यांना त्या.
मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील या संदर्भात बोलत होते. त्यांनी सुद्धा या संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. काठमांडूच्या दिशेने जात असतानाच हा सगळा प्रकार घडल्याची माहिती सुद्धा त्यांच्याकडून देण्यात आली आहे. तर जळगावमधील सर्वाधिक प्रवासी यामध्ये होते असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. नेपाळमध्ये प्रवासी बसचा हा भीषण अपघात झालाय.